ब्राह्मणपूर येथील विठ्ठल मंदिरामध्ये घेतले हजारो भाविकांनी विठ्ठलरायाचे दर्शन.
वीरा मोबाईल्स व इलेक्ट्रॉनिक सेंटर, सर्व प्रकारचे मोबाईल उपलब्ध, तसेच रिपेरिंग सेंटर व त्याचप्रमाणे TV, washing machine, AC व होम अप्लायन्सचे सर्व साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण. तर आजच वीरा मोबाईलमधून मोबाईल खरेदी करून आकर्षक गिफ्ट मिळवा. तसेच स्वस्त दरामध्ये तथा ऑनलाईन किमतीपेक्षा कमी किमतीत आमच्याकडे सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य उपलब्ध. तर आजच आमच्याशी संपर्क करा. वीरा मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स, पारडी चौक रोड, वरुड.
वरुड शहरातील एकमेव पांडुरंगाचे मंदिर असलेल्या ब्राह्मणपुरी येथील विठ्ठलाच्या मंदिरामध्ये आज सकाळपासूनच गर्दी दिसून आली. यावेळी या विठ्ठल मंदिरामध्ये प्रसादाचे वाटपसुद्धा करण्यात आले होते. यावेळी वरुड शहरातील हजारो भक्तांनी दर्शन घेतलेले आहे. यावेळी सुंदरशी रांगोळी साकारण्यात आली आणि या रांगोळीला बघण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. त्याचप्रमाणे जागृत परिवारातील स्वर्गीय शरद देशमुख प्राथमिक शाळेतर्फे प्रतिमात्मक दिंडी विद्यार्थ्यांची वारी काढण्यात आली. यावेळी शरद देशमुख शाळेपासून ते श्री संत सावता मंदिर येथे ही दिंडी नेण्यात आली होती. यावेळी वारकऱ्यांच्या वेशेत लक्षवेधी विद्यार्थी दिसून येत होते.
जेव्हा कधी
सावता मंदिर संस्थांच्या वतीने विठुरायाचे आणि रुक्मिणी मातेचे तथा या सर्व विद्यार्थ्यांचे यावेळी स्वागत करण्यात आले. यावेळी सावता मंदिरातर्फे सर्व विद्यार्थ्यांना प्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी श्री संत सावता महाराज संस्थांच्या वतीने अध्यक्ष लीलाधर बेलसरे, सचिव अविनाश टाकरखेडे, त्याचप्रमाणे राजूभाऊ खोलोसकर, उमेश सोपले सर, पंकज टाकरखेडे, समीर चौधरी, शेखर पोहणे, सचिन टाकरखेडे, दिनेश बेलसरे तथा सदस्य हरीश आजनकर यांनी या सर्व दिंडीतील बालगोपाल चिमुकल्यांचे स्वागत केले तथा त्यांना प्रसादाचे वाटप केले.